पाकिस्ताननं पराभव स्वीकारत संघर्ष थांबवण्याची विनवणी केल्यामुळे ऑपरेशन सिंदूर थांबवण्यात आलं, कोणाच्याही दबावाखाली नाही, संरक्षण मंत्र्यांचा लोकसभेत पुनरुच्चार. पाकिस्तानच्या अणुहल्ल्याच्या धमकीला घाबरत नाही, कुरापती केल्यास ऑपरेशन सिंदूर पुन्हा सुरू करणार, देशाची सैन्यदलं सगळ्या आघाड्यांवर सज्ज असल्याचा संरक्षण मंत्र्यांचा इशारा. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय लष्करानं दिलेल्या जोरदार प्रत्युत्तरामुळे पाकिस्तान नमला, हा पाकिस्तानच्या लष्करी क्षमतेचा आणि मनोबलाचा पराभव, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग. संसदेच्या दोन्ही सदनांमध्ये आजही विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे कामकाजात व्यत्यय, राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. संसदेतील चर्चेपूर्वी काँग्रेस नेते पी. चिदंबरम यांनी एका मुलाखतीत पहलगाम हल्ल्यासंदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी भाजपाची कडाडून टीका. जम्मू काश्मीरमध्ये ऑपरेशन महादेव अंतर्गत भारतीय सैन्याकडून 3 दहशतवाद्यांचा खात्मा, शोधमोहीम सुरू. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी पक्षांतर्गत आणि गटबाजी टाळून एकदिलानं कामाला लागावं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाजपा कार्यकर्त्यांना आवाहन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढल्या जातील, तर मैत्रीपूर्ण लढत हा अपवाद आहे, मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. थायलंड आणि कंबोडिया यांनी तत्काळ आणि कोणत्याही अटींशिवाय संघर्ष विराम करण्यावर सहमती, मलेशियाचे पंतप्रधान अनवर इब्राहिम यांचा दावा. अमेरिका आणि युरोपीय संघ यांच्यात व्यापार करारावर सहमती, अमेरिकेकडून 15% टॅरिफ तर युरोपीय संघ करणार 600 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक. आणि फिडे बुद्धिबळ महिला विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताच्या दिव्या देशमुखनं घडवला इतिहास. निर्णायक सामन्यात भारताच्याच कोनेरू हम्पीवर केली.